श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की पुरुषांनी कोणती सेवा करावी, तर पुरुषांनी अवश्य करावी ही सेवा. तर अनेकदा आपल्या चॅनलवर किंवा अनेक ठिकाणी अशा काही सेवा असतात की ज्या सेवा फक्त घरच्या स्त्रिया करतात, पण घरचे पुरुष मंडळी जे असतात त्यांनाही कोणतीतरी सेवा करणे आवश्यक असते, कारण प्रत्येकाला प्रत्येकाची फलप्राप्ती मिळत असते. घरच्या स्त्रीने जरी एखादी सेवा केली तर त्याचे 50% फळ हे पुरुषाला मिळत असते, पण जर का एखादी सेवा पुरुषाने केली तर पूर्णपणे त्याचे फळ त्याला मिळते. त्याच्या पत्नीला तर मिळतेच मिळते, पण त्याचे पूर्ण फळ हे त्याला मिळत असते. तर मग अशावेळी पुरुषांनी अशी कोणती साधी आणि सोपी त्याचप्रमाणे लवकर होणारी सेवा करावी की ज्यामुळे त्याच्या आयुष्यातील सर्व समस्या सुटतील, तर ती सेवा आता आपण बघूया. तर पुरुषांनी रोज गुरुचरित्रातील 14वा अध्याय आवर्जून वाचावा. यामागे कारण असे आहे की 14वा अध्याय हा अतिशय महत्त्वाचा अध्याय आहे. या अध्यायाला मेरुमणी असे म्हणतात, कारण या एका अध्यायाच्या वाचनामुळे गुरुचरित्राचे सर्व फळ त्या व्यक्तीला मिळते. मग पुरुषांना आयुष्यामध्ये अनेक संकटातून अनेक गोष्टीतून जावं लागतं. आपल्या परिवारासाठी ते अनेक प्रकारचे कष्ट घेतात, दिवसभर राब राब राबतात आणि आपल्या परिवारासाठी सर्व गोष्टी ते करतात. मग त्या सर्व त्रासातून त्यांना मुक्तता मिळण्यासाठी, त्यांना त्यांचे जे प्रश्न असतात ते सहज सुटण्यासाठी, त्यांचे आयुष्य सहज सुकर होण्यासाठी, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या परिवारासाठी त्यांनी जर का कोणती गोष्ट करायची असेल तर अवश्य करा ही सेवा. जर का पुरुषाने गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचला तर त्यांना अनेक गोष्टींचा फायदा होतो. तो फायदा असा की संकटातून मुक्ती मिळते. आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे संकटं येतात. घराबाहेर पडल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये कोणते संकट समोर उभे ठाकले असेल हे आपल्याला माहीत नसते. अशावेळी हा अध्याय त्यांना पूर्णतः संरक्षण देतो. या अध्याय वाचल्यामुळे मनोकामना पूर्ण होतात, त्याचप्रमाणे सद्गुरू कृपेची प्राप्ती होते, गुरुकृपा होते, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका होते, भौतिक समृद्धी व यश मिळते, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य त्याप्रमाणे सर्व क्षेत्रामध्ये यश मिळते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला शत्रूपासून संरक्षण मिळते. आपल्या मनातील नकारात्मक विचार दूर होतात. आपले जे नातेसंबंध कोणासोबत बिघडले असतील तर नातेसंबंधामध्ये मधुरता येण्यास मदत होते. कायदेशीर कामामध्ये यश मिळते. आपली घराची गृहस्थिती सुधारते. त्याचप्रमाणे आपले जे ग्रह असतात ते जर का बिघडलेले असतील तर तेही सुधारण्यास मदत होते. अशा प्रकारे हा एकच अध्याय जर का तुम्ही वाचला तर तुम्हाला सर्व संकटातून, सर्व समस्यातून सुटका मिळेल. हा अध्याय वाचायला जास्तीत जास्त 5 मिनटं लागतात. हा अध्याय कसा वाचावा तर सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा शक्यतोवर सकाळी वाचा, कारण सकाळी लवकर उठून तुम्ही ऑफिसला किंवा तुमच्या कामाला वगैरे जात असाल तर हा अध्याय सकाळी वाचणे योग्य ठरेल, कारण रात्री बऱ्याच वेळा उशीर होतो आणि मग अध्याय राहायचा वाचायचा राहून जातो. मग अशावेळी काय करावे? सकाळी अंघोळ झाल्यानंतर प्रथमतः देवाजवळ बसावे, देवाजवळ एक तुपाचा दिवा लावावा किंवा धूपबत्ती लावावी. मग तुमच्या घरची देवपूजा झालेली नसली तरी चालेल, पण तुम्ही दिवा लावावा, तुपाचा दिवा लावावा, धूपबत्ती लावावी आणि मग हा अध्याय वाचण्यास सुरुवात करावी. अशा प्रकारे जर का पुरुषांनी ही साधी आणि सोपी सेवा केल्यास त्यांच्या आयुष्यातील सर्व समस्या सुटण्यास मदत होतील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.